नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता मुसळधार पावसाने सर्वांना झोडपून काढलेला आहे. सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. ठीक आहे मित्रांनो, हवामानशास्त्रज्ञ या ठिकाणी आपल्याला ढग, पंजाबराव डख या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी havamaanandaj या ठिकाणी वर्तवलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला काही जिल्ह्यांचे नाव सांगणार आहे. त्या त्या जिल्ह्यांमध्ये इतक्यामध्ये खूप दाट पाऊस आणि मुसळधार पाऊस पडणार आहे. तरी आपल्या गुरंढोरांना व्यवस्थित ठिकाणी बांधून ठेवा, घराच्या बाहेर निघू नका. त्याचबरोबर मी तुम्हाला काही जे विजा पडतात, वीज पडल्यामुळे बऱ्याचशा गाई मरतात, ढोरं मरतात, लोकंसुद्धा मरतात. मी विजांपासून कशाप्रकारे आपण आपला बचाव करू शकतो त्या संदर्भात महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. त्यासाठी व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण बघा. मी तुम्हाला विजांचा विजांपासून बचाव कसा करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम बघा, आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यात भरपूर पाऊस या ठिकाणी पडणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. आणि वातावरणसुद्धा खूप खराब आहे, पावसामध्ये भिजू नका. ठीक आहे, तर मित्रांनो बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम चांगल्या येतात. तर सरकारी स्कीमचा फायदा घेण्याचा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला एक एकही सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम, सरकारी योजना तुमच्यापासून दूर जाता कामा नये, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि मी इतरसुद्धा स सरकारी योजनांवरती व्हिडिओ बनवले ते व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, जेव्हा वीज पडते तेव्हा सर्वप्रथम खाली बसून जायचं. जमिनीवरती आपल्या जे टाका असतात त्या टाकांवरती बसून राहायचं. ठीक आहे, कारण जे वीज असते ते वीज वरून पडत असताना त्या विजेला जे सर्वात उंच वस्तू असते त्या वस्तूवरती वीज पडते, कारण ते उंच वस्तू त्या विजेला आकर्षित करते आणि नंतर वीज त्या उंच वस्तूवर पडते. म्हणून कधी सु कधी पण वरून वीज पडली पडत असल्या विजा तर उभं राहायचं नाही, बसून राहायचं. ठीक आहे, खाली बसायचं, जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या वस्तू हे उंच होतील आणि आपण ठेंगणे होऊन जाऊ. त्यानंतर मित्रांनो, आणि खाली बघायचं. त्याही बरोबर मित्रांनो, आपल्या हातामध्ये लोखंडाची वस्तू ठेवायची नाही, कारण आपल्या हातात लोखंडाची वस्तू किंवा कडं किंवा काही असेल तर ते विजांना आकर्षित करते. ठीक आहे, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या अंगावर वीज पडू शकते मित्रांनो. दुसरी गोष्ट, वीज पडत असताना दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवायच्या, कारण आपली खिडकी लोखंडाची असते मित्रांनो. बऱ्याचदा आपण खिडकीजवळ उभं राहतो, वीज जर पडली खिडकीच्या आसपास तुमच्या जीवाला धोका असू शकते, म्हणून दरवाजे आणि खिडक्या लावून घ्यायच्या जेव्हा विजा पडतात तेव्हा. दुसरी गोष्ट, विजा पडत असतील आणि तुम्ही चार पाच चार पाच जणं जर सोबत जात असाल तर घोळका करू नका, कारण वीज तुमच्या घोळक्यावर सुद्धा पडू शकते. समजा तुम्ही सहा मित्र आहे तर सहा मित्र जवळजवळ थांबू नका, दूर दूर जा आणि खाली बसा. सहाचे सहा पण मित्र खाली बसा आणि लांब लांब जा, ठीक आहे. तेव्हा म्हणजे तेव्हा तुमचा बचाव होईल. आणि तुम्ही जर जवळ थांबसाल तर विजाला आकर्षित करसाल आणि वीज आकर्षित झाला तर तुमच्या उरावर पडण्याचं काम या ठिकाणी करेल आणि तुम्ही सर्व ठार होऊन जासाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला काही या ठिकाणी उपाय सांगितले विजांपासून कशा प्रकारे आपण बचाव करू शकतो, ठीक आहे. आणि तब्येतीची काळजी घ्या, वातावरण खूप खराब झालेलं आहे सध्या. जसा पाऊस पडत आहे अशाच प्रकारे पाऊस पडणार आहे या ऑक्टोबर महिन्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये, ठीक आहे. आणि मित्रांनो, मी एक अठराव्या हप्त्याबद्दलसुद्धा व्हिडिओ बनवला आहे, ठीक आहे. आणि मोफत शिलाई मशीनवर व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या, खूप मोफत मिळत आहे ते, ठीक आहे. आणि हवामानाबद्दल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या, नेमकं हवामानाबद्दल काय सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर या व्हिडिओचा उद्देश फक्त लोकांना माहिती व्हावा एवढाच आहे. त्याचबरोबर एक जंगली रमी नावाचा एक फ्रॉड गेम आलेला आहे मार्केटमध्ये. मित्रांनो, जंगली रमीमुळे काय होत आहे माहिती आहे का, आपली पूर्ण जी पिढी आहे ही या ठिकाणी धोक्यामध्ये आलेली आहे. कारण ऋतिक रोशनसारखे हिरो दोन पैशासाठी या ठिकाणी या जंगली रमीची ॲड करतात. आणि माझा ऋतिक रोशनला सवाल आहे, आधी स्वतःच्या मुलाला रमी शिकव आणि नंतर लोकांच्या मुलाला रमी शिकव. तर मित्रांनो, हे चुकीचं आहे. म्हणून मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये शिकवत सांगत असतो, रमी खेळू नका मित्रांनो, रमी खेळू नका, रमी हा फ्रॉड गेम आहे मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करा अशाच गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.